कुरखेडा वडसा मार्गावरील मेंढा कसारी फाट्याजवळ दुचाकी समोर अचानक बिबट आल्याने या अपघातात पती पत्नी गंभीर जखमी झाले. ही घटना शुक्रवारी सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास घडली. या अपघातात कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार कुरखेडा येथे लिपिक असलेले धनंजय कुथे व त्यांची पत्नी धनश्री धनंजय कुथे हे जखमी झाले. दोघे पती पत्नी नातेवाईकांच्या लग्नाकरिता आपल्या दुचाकीने कुरखेडा देसाईगंज मार्ग मांढळ लाखांदूरकडे जात असताना अचानक त्यांच्या दुचाकीसमोर बिबट आला व बिबट्याने दुचाकीला धडक दिल्याने पती पत्नी रस्त्यावर पडले. यावेळी धनंजय कुथे यांनी हेल्मेट घातले असल्याने डोके वाचले, मात्र हेल्मेट पूर्ण मोडत हातापायाला गंभीर दुखापत झाली, तर पत्नी सुद्धा गंभीर जखमी झाली. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्यांनी रुग्णवाहिकेस फोन लावला, मात्र रुग्णवाहिका पोहोचण्यात उशीर होत असल्याने यावेळी या मार्गाने कुरखेडाकडे कारने येणारे शिक्षक दाम्पत्य गिरीधर फुलबांधे व सुनीता फुलबांधे यांना हा अपघात निदर्शनास येताच त्यांनी आपल्या वाहनात दोन्ही जखमींना घेऊन उपजिल्हा रुग्णालय कुरखेडा येथे आणले. येथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने दोन्ही जखमींना ब्रह्मपुरी येथील खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले.